ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज गुरुवार, त्यानिमित्त श्री गुरुचरणी प्रार्थना केली. अशी प्रार्थना केली की ज्या मुलांनी 12वीमध्ये जी चांगल्या प्रकारे यश मिळवलं आहे त्यांच्यासाठी प्रार्थना केली. कारण का प्रार्थना केली की परीक्षापूर्वी, परीक्षा होण्यापूर्वी बऱ्याच पालकांनी आपल्याकडे ते मुलं घेऊन आले होते. काही जण फोनवर संपर्क साधला होता. मुलं अभ्यास करत नाहीत याबद्दल विचारणा केली होती. बऱ्याचशा गोष्टी होत्या. आता मी त्यांना काय सांगितलं ते अगर माझ्यामुळं पास झाले असा काही नाही प्रकार. बऱ्याच जणांना गैरसमज सुद्धा होऊ शकतो की मी काय जादू वगैरे काही केलेले नाही. त्यांनी अभ्यास केला, मुलांनी अभ्यास केला म्हणून ते पास झाले. हां, फक्त त्यांच्या अभ्यासाला यश येण्यासाठी मी शंभूकडे प्रार्थना केली. आणि ईश्वराकडे प्रार्थना केल्यानंतर आपण कुठलंही काम करतो त्या कामाला यश येत असतं, हे लक्षात घ्या. त्यासाठी आपण कधीही कुठलंही काम करताना ईश्वराचं स्मरण करावं, प्रार्थना करावी. आपल्याला वाटतं की ते काय देणार, ते सर्व देतं. तुम्ही केलेल्या कामाला यश देतं, एवढं लक्षात ठेवा. आता मुलांना काय सांगितलं होतं, ज्यावेळेस पालकांना इथं बोलावलं होतं त्यावेळेस काही मुलं आले होते, काही नव्हते आले. पण त्यांना मी काय सांगितलं की बाबांनो, एकच ध्येय ठेवा. काय, ही जी आता 12वी तुमची आहे, आपल्याला ह्या 12वीमध्ये चांगल्यात चांगले मार्क घ्यायचे आहेत. एक मनामध्ये फिट्ट ठरवा आणि आपल्याला मार्क घ्यायच्या असल्यामुळे आपण अभ्यास करणं अत्यंत गरजेचं. वेळ घालवायचा नाही, फालतू वेळ घालवायचा नाही. जास्तीत जास्त कसा वेळ देता येतील म्हणजे अभ्यासामध्ये ते पाहायचं. आणि विशेष म्हणजे जरी अभ्यास कमी झाला, त्यांना काय मी सूचना दिली ते सांगायलो ना, जरी अभ्यास कमी झाला तरी चालतो, परंतु आपण मोबाईल, समजा अभ्यासाच्या नावाखाली आपण मोबाईल बघतो, पण अभ्यासाच्या नावाखाली मोबाईल जरी बघत असलो तर बऱ्याच वेळा त्या अभ्यास करत असताना मध्ये ॲड येतात, अगर काहीतरी मेसेज येतो, काही येतो, मग त्यावेळेस आपलं लक्ष विचलित होतं. जसं का पुस्तकातलं आपण वाचन करताना आपल्याला व्यत्यय होत नाही, तसं मोबाईलमध्ये व्यत्यय होतो, लक्षात घ्या.
आणि ते व्यत्यय झाल्यानंतर मग आपलं लक्ष विचलित होतं आणि मोबाईल ही आकर्षणाची बाजू आहे. आणि एकदा मध्ये घुसलं थोडंसं अभ्यासामध्ये की तेच ते परत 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 डवचीत बसतो. रील्स बघणं ह्या गोष्टी मी त्याला बंधन केलं होतं. शक्य तेवढं म्हणलं मोबाईलमधून अभ्यास करायचा नाही हे सांगितलं होतं त्यांना. अजिबात मोबाईलमधून अभ्यास करायचा नाही, केला तरी मोजकं, आणि रात्री खूप उशिरा जागायचं नाही, ते पण त्यांना सूचना दिली त्या. हां, तुम्हाला अभ्यास रात्री करायचा कधी करायचा, चांगली झोप, मग तुम्ही 3 वाजता उठा रात्रीच्या, लवकर झोपा आणि लवकर उठा. 3 वाजता उठा अथवा 4 वाजता उठा, म्हणजे पहाटे उठा जसं तुमच्या झोपेच्या अनुसार. आणि तुम्ही चांगली झोप घेतल्यानंतर तुम्ही पहाटे जर अभ्यास केला तर तो अभ्यास आपल्या लक्षात राहतो. तो अभ्यास कसा लक्षात राहतो की आपण हे दिवसभरात जे इकडं तिकडं भटकलेला असतो, इकडं काही विचार आलेले असतात, ते विचार पूर्ण पुसले जातात आणि एकदम मेमरी कशी कोरी राहते. आणि कोऱ्या मेमरीमध्ये हे अभ्यासाचं घातल्यानंतर आपल्या लक्षात राहतं. अशा गोष्टी त्यांना सांगितल्या होत्या. रात्रीच्या वेळेस भरपूर जेवण करायचं नाही, तेलकट, आंबट असे पदार्थ मसालेदार पदार्थ खायचे नाहीत. जेवणावर नियंत्रण ठेवायला सांगितले होतं. कारण तुम्ही एका जागेवर बसत असल्यामुळे तुम्हाला अपचन होण्याची शक्यता दाट असते. अशा गोष्टी सांगितल्या होत्या की तुम्ही गरज नसताना खाऊ नका. बऱ्याच वेळेस लेकरं काय करतात की उगं भूक लाग खायचं म्हणून खायचं, टाईम झालाय खायचं म्हणून खायचं असं करतात आणि मग खात खात उगाच ते गरज पोटात साठा राहतो, अपचन होतं, अभ्यासावर लक्ष लागत नाही. यासाठी पण मी सूचना दिल्या होत्या की मोजकं खा. आणि त्यांनी माझी म्हणजे मी सांगितलेल्या गोष्टीचं काटेकोरपणे पालन केलं आणि ते उत्तीर्ण झाले. मला आनंद वाटला, कारण खूप आता काल बुधवार होतं ना, तर मंडळींनी म्हणजे काही इथं आता रोहन कदम नावाच्या मुलाने त्याच्या पालकाने म्हणायला इथं दक्षिणा पाठवली 1100 रुपये. तर ती कशासाठी पाठवली, तर महाराज म्हणले माझा मुलगा उत्तीर्ण झाला, चांगले गुण मिळवले, तुम्ही मार्गदर्शन केलं. आता मार्गदर्शन मी काय करणार, मी थोडंसं शिक्षक आहे वगैरे, पण त्यांचं म्हणणं की बाबा तुम्ही काही गोष्टी सांगितल्या, मुलांना ऐकल्या, अभ्यास केला आणि खूप चांगलं यश संपादन केलं, त्याबद्दल आता तुम्ही ओंकारेश्वरला अभिषेक करा आणि बाकीचे जे आहेत ते आमच्याकडून तुम्हालाही पेढे आणि तुमच्या तिथं मंदिरात प्रसाद म्हणून पेढे घ्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. अजून एक मला त्याची काय बारीक वाचाय येत नाही ना, त्याच्यामुळे थोड्या अडचणी येतात. पण बरेच नाव आहेत, मला वाचता येणार मला, बरं असू द्या. तर बऱ्याच जणांनी दक्षिणा पण पाठवल्या आता की पेढ्यासाठी, मला पेढे असे पाठवत नाहीत म्हणून त्यांनी पैसे पाठवलेत की तुम्ही याचे पेढे घेऊन खा. तुम्ही पाठवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पेढे पाठवले, पेढे घेतो, पेढे वाटतो, स्वतः उलसा खातो, कारण मला खायला जमत नाही गोड, शुगर आहे मला. पण तुम्ही माझ्यावर प्रेम दाखवलं त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि पुढे सुद्धा तुम्ही जी आता परीक्षेमध्ये यश मिळवलं आहे, तुम्ही इतर बी काही परीक्षा दिलेल्या असतात, त्या परीक्षेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे यश मिळणार आहे तुम्हाला, याची मला गॅरंटी आहे. आणि मग ते यश मिळवल्यानंतर पुढे तुम्ही जी काय करणार आहात, बरेच मेडिकल लाईनला जातील, काय असतील मला तरी तेवढं काही समजत नाही, पण माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. तुम्ही खूप प्रगती करावी आणि जी ध्येय आपण ठरवलं आहे गाठायचं ते पूर्ण करावं, अशी माझी इच्छा आहे. आणि तुमचे जी आहे ध्येय ते पूर्ण व्हावं याकरता मी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतोय. तर असो, परत एकदा ज्याने ज्याने मला मेसेज करून सांगितलं आम्ही पास झालो वगैरे आणि माझ्याकडून मार्गदर्शन करून गेले होते, घेतलं होतं फोनद्वारे वगैरे, आणि माझं ऐकलं, अभ्यास कसा करावा वगैरे, याबद्दल मी आभारी आहे, कारण तुम्ही मी सांगितलेलं ऐकल्याबद्दल आणि ते ऐकलं म्हणून तुम्हाला बी यश आलं, तुम्ही अभ्यास केला चांगला. खरं तर तुमचंसुद्धा अभिनंदन करायला पाहिजे, कारण अभ्यास तुम्ही केल्यामुळंच पास झाला, ऑटोमॅटिक होत नसतं असं काही, कारण देव फक्त यश देतो, पास करत नसतो. अभ्यास तुम्हाला करावा लागतो. तर असो, पुढेही तुम्ही अशीच प्रगती करावी अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून हा निरोप घेतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.